तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीनं महाराष्ट्रात वाढत्या गुन्हेगारी व लैंगिक अत्याचाराच्या विरोधात मेहकर येथे निषेध व्यक्त करण्यात आलाय. महाराष्ट्रात वाढत चाललेली गुन्हेगारी व लैंगिक अत्याचाराचं प्रमाण या संपूर्ण गोष्टीकडे पाहता कायद्यामध्ये कठोर शिक्षेची तरतूद करण्यात यावी, यासाठी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, सामाजिक न्याय विभाग, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई यांच्या नेतृत्वाखाली ठाणेदार मेहकर यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देऊन मेहकर येथे स्थानिक नागरिक व महिला आघाडीच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आलाय. बदलापूर व अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील काजीखेड अशा प्रकारच्या विविध लैंगिक अत्याचाराचे प्रकार महाराष्ट्रात घडत आहेत. मात्र प्रशासनाकडून व गृह खात्याकडून नरमाईची भूमिका विविध प्रकरणांमध्ये पाहायला मिळते. अशा नराधम कृत्य करण्याच्या आरोपीला फाशीची शिक्षा किंवा अदखलपात्र गुन्हा नोंदविण्यात यावा, जेणेकरून प्रशासनाला धाक राहणार व शाळकरी लहान मुलांना शाळेत पाठविण्याचा पालकांना भीती वाटणार नाही. अशा प्रकारचं वातावरण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात प्रस्थापित व्हावं अशी मागणी तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या व सामाजिक न्याय विभाग, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. या निवेदनाची प्रशासनाने दक्षता घ्यावी अशीही यावेळी मागणी करण्यात आली. यावेळी प्रकाश सुखदाणे, अख्तर कुरेशी, सुनील मोरे, गजानन सरकटे, कुणाल माने, हसन गवळी, आझम कुरेशी, राधेश्याम खरात, दुर्गादास अंभोरे, महेंद्र वानखेडे, सुनील खंडारे, राहुल बोरकर, महिला आघाडी लक्ष्मीताई कस्तुरे, जाकेराबी शेख, प्रतिभा गवई, कांचन मोरे, राधा यंगड आदी पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मेहकर येथील पत्रकार बांधव व नागरिक यावेळी उपस्थित होते. Star 24 Fast News bureau chief Madhav Khapiya.